मित्रांनो नमस्कार आणि yogi W70 तुमचे स्वागत आहे. तर आज आहेत आपण आमच्या मायखोप गावामध्ये आणि आजकालच्या लहान मुलांच्या हातात पण मोबाईल दिसेल तुम्हाला, परंतु गावातली मुलं आहेत ती पाहतील तर अजूनही जुने खेळ खेळत आहेत. पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे पहिली आणि आता खेळ खेळत आहेत मुलं, पाठीमागे तुम्हाला दिसतीलच. तर आपण पाहायला जाऊया कोणता खेळ खेळत आहेत. तर आता आपण थोडी आमची गावची भाषा म्हणजे आगरी भाषा आपण जाणून घेणार आहेत. हे कोणता खेळ आहे हो? कोणता खेळ? लगोरी. लगोरी खेळ आहे बघा, लगोरी खेळ. आणि जिमची पोरं पण आहेत खेळण्यासाठी. तेव्हा ही बघा जिमची पोरं, बापरे, पोजिंगमध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहेत लगोरी मांडलेली आहे. लगोरी म्हणजे काय असते, राद्यांचे तुकडे किंवा लाकडांचे तुकडे असतात, लहान मोठे असे एकावर एक रचले जातात. आणि आपल्याला दिसत आहे की चेंडू, ह्या चेंडूच्या साहाय्याने काही अंतरावरून फोडतात. ती फुटल्यानंतर जी टीमने फोडली असेल ती परत तशीच रचायची असते, नंतर ती लगोरी तयार होते. आणि जर त्याला लागून जर कॅच घेतला असेल तर ती टीम बाद आणि दुसऱ्या टीमला पुन्हा चान्स मिळतो. तर आता लगोरी फुटलेली आहे आणि ती ज्या टीमने फोडली आहे ती बनवणार. त्यानंतर जर बनवली तर ते लगोरी अशी म्हणल्यानंतर त्या अपोजिट टीमला आहे ना शिक्षा म्हणून 10 उठबशा काढायला सांगतात कानाला पकडून. खूप मजा येईल, व्हिडिओ पाहत राहा पूर्ण. हे बघा चतुर माणसं अशी येतात आतमध्ये लगोरी बनवण्यासाठी. गेली, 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 गेली. परत फोडली, परत फोडली. आला, आला, बघ. वाटे मला. आता लगोरी बनत आहे आणि पडली वाटते. लगोरी बनली नाही, बनली त्या. लगोरी झाली आहे. आता सर्वांनी लाईनीमध्ये यायचं आहे. ए, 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 याला परत घाला, परत घाला, याला परत. याला परत घाला.
भव्याने फोडली आणि आउट झाला का? बॉडी गार्ड बिल्डर आहे. बॉडी दाखवते बॉडी. पोजिंगला लेन, ये पोजिंगला लेन. यो बघ, बाप रे बाप. I, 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 यो बघ. खतरनाक बॉडी आहे. फुटली फुटली लगोरी. बॉल गेला आहे, लगोरी बनत आहे. घाई घाईत लगोरी बनवायला लावले. आउट. लगोरी बनत आहे. मी पडल्यावर पुढं का परत? हे नियम जरा वेगळेच आहेत. पाहिलं असेल तुम्ही, अर्धी बनलेली होती, पण एक पडल्यामुळे सर्व फोडायला लागली. आउट झाला. कुठे लागला दाखव. आउट का? Out, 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 out. Out आहे, आउट आहे, आउट आहे. आउट आहे, आउट आहे, आउट आहे. हा पोरगा खोटं बोलतो. बघा, हे बघा, याच्या अंगा बॉल. ए दाखव बॉल लाग. हे बघ, हे बघ, बॉल लागलाय तरी खोटं बोलतो. हा खेळ आहे तो लगोरी आमच्या इकडे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्कीच पाठवा. आणि लगोरी तयार होत आहे फुटल्यानंतर. तुम्ही पाहू शकतील, लगोरी तयार होत आहे. झाली का? लगोरी झाली आहे. आणि आता पाहूया. तर मित्रांनो, आमचा हा लगोरी खेळ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आणि yogi W70ला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुढची व्हिडिओ लवकरच येईल.